श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींशी संवाद असा करा म्हणजे इच्छा नक्कीच पूर्ण होईल. बऱ्याच वेळास आपल्या मनामध्ये प्रश्न असतो, काही इच्छा असतात ज्या आपण पूर्ण करू इच्छुक असतो आणि त्या इच्छा असतात आपल्या मुलांबाबतीत या आपल्या परिवारामध्ये कोणाबाबतीत, की ह्याचं काम होत नाही आहे, ह्याचं काम लवकर झालं पाहिजे. कारण की आपण तेव्हा त्या आपल्या मुलांना दुःखी पाहतो या आपल्या परिवारच्या व्यक्तींना दुःखी पाहतो, तेव्हा मनामध्ये येतं की काय करू काय नाही, कसं स्वामींना सांगू, कोणची उपासना करू, कोणचा जप करू, कोणचा तप करू, काय करू की लवकरात लवकर माझ्या मुलांची इच्छा पूर्ण होऊन जाय आणि ह्यांचं जे उतरलेलं तोंड आहे या ह्यांचं जे मन दुखी आहे ते व्यवस्थित हे आपल्या जीवनामध्ये जगायला लागतील आणि त्यांच्या चेहऱ्यावर खुशी दिसायला लागेल. आपल्या मनात हा प्रश्न असेल तर एकच गोष्ट आहे की स्वामींची सेवा करतो, नाव घेतो, पण स्वामी माझ्याशी बोलत नाही. पण एक गोष्ट आहे की स्वामी कधीच गप्प राहत नाही, कधीच चूप राहत नाही. त्यांना मंत्र नकोय, मोठी पूजा नकोय, असं काहीच नकोय. फक्त स्वामींची जी इच्छा असते ती इच्छा काय असते की तुम्ही त्यांच्याशी कसं बोलायचं, स्वामी कोणत्या गोष्टींना स्वामींना आवडत नाही, अशा कोणत्या गोष्टी जे स्वामींना आवडत नाही आणि ज्याच्या कारणाने कधीकधी आपल्या इच्छा अधुऱ्या राहून जातात, पूर्ण होत नाही. आता जेव्हा स्वामींशी आपण संवाद करायचा असेल तेव्हा आपल्याला काय करायचं आहे, तर सगळ्यात पहिले तर तुमचे जिथे सुद्धा देवघर आहे, कुठे काही मांडणी करायची नाही, काही नाही, तिथे स्वामी असतील, स्वामींचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल, तिथे जाऊन आपल्याला बसून जायचं आहे बिलकुल शांतपणाने. त्यावेळेस आजूबाजू कोणीच नको आहे, कारण की आपण स्वामींशी संवाद करतोय. तर आपल्याला तिथे जाऊन चुपचाप बिलकुल शांतपणे बसून जायचं आहे, न हालचाल काही नाही, बिलकुल शांत. स्वामींकडे पाहायचं आहे, सगळ्यात पहिले त्यांच्या चरणांना पाहायचं आहे, त्याचे दर्शन घ्यायचे आहे. त्याच्यानंतर तुम्ही स्वामींकडे पहा, स्वामींच्या डोळ्यांमध्ये पहा, तुम्हाला काय दिसतंय. जेव्हा तुम्ही स्वामींच्या डोळ्यामध्ये पाहाल ना, तुम्हाला वाटेल की स्वामी तुमच्याकडे पाहत आहेत.
नुसतं म्हणा श्री स्वामी समर्थ एवढं म्हणा. आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही लहान होता तेव्हा तुम्ही आईवडिलांकडे काय करत होता? कोणची वस्तू हवी असती तेव्हा तुम्ही बिलकुल आईवडिलांच्या पाठीमागे पडून जायचा, रडायचा, जीत करायचा, काही न करून आपली इच्छा पूर्ण करवायचा. तर Swami mauli जी आहे ना ती आपली आई आहे. आता तुम्हाला कळलं असेल की आपल्या आईकडे कसं मागायचं. थोडी जीद असती पण आपण अंतर्मनातनं आपल्या आईकडनं मागतो, वडिलांकडनं मागतो, मला हे हवं म्हणजे हवं आहे. ती अंतर्मनातनं आपण त्यांच्यासमोर इच्छा जाहीर करतो. तसंच आपल्याला स्वामींसमोर अंतर्मनाने जे हवंय ते बोलायचं आहे. जे पण तुमची इच्छा असेल, पूर्ण करायची असेल, त्यांच्याशी तुम्हाला बोलायचं आहे. त्यांच्याशी मनापासून भरभरून संवाद करायचा आहे की हे स्वामी राया, माझ्या मुलांचा रिझल्ट आता येणार आहे, त्यांना काही टेन्शन आहे, तो रिझल्ट चांगला येऊ द्या. जे पण तुमची इच्छा आहे, जे पण तुमच्यासमोर संकट आहे, मुलांची काही इच्छा पूर्ण करवायची असेल, जे पण असेल, भरभरून बिलकुल मनापासून अंतर्मनापासून त्यांच्याशी बोलणं सुरू करा. जेव्हा आपलं बोलणं संपून जाईल, जेव्हा आपला संवाद स्वामींशी संपेल, पण संवाद करताना हे लक्षात ठेवा की मनामध्ये जास्त अपेक्षा नाही ठेवायची आहे, मनामध्ये अहंकार नाही ठेवायचा आहे. जर अहंकार ठेवला, अपेक्षा ठेवला तर तिथे आपला संवाद स्वामींशी तुटतो. संवादासाठी काही योग्य वेळ नाही आहे. जेव्हा तुमची इच्छा असेल तेव्हा तुम्ही संवाद करू शकता. सकाळी, दुपारी, संध्याकाळी, रात्री जेव्हा सुद्धा असेल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की तेव्हा आपल्याजवळ मोबाईल नको. मोबाईल जवळ राहिला तर कोणी फोन करेल या मेसेजेस येतील, जे पण असेल, मोबाईल फोन स्विच ऑफ करून एकीकडे ठेवून द्या. कोणतीही पूजा करताना आपल्याजवळ मोबाईल नको आहे, कारण की मोबाईल वाजला आपलं ध्यान तुटेल, आपल्या स्वामींशी संवाद तुटेल आहे. म्हणून मोबाईल वगैरे आपल्याजवळ ठेवायचा नाही आहे. स्वामींशी बोलताना कोणतीही भाषा नाही, नुसतं भावना हवी आहे. भावना खूप महत्त्वाची आहे. बिलकुल तुम्ही बोलू शकता, स्वामी आज माझं मन खूप भरलेलं आहे, मला काही कळत नाही आहे, तू मार्ग दाखव, माझ्या मुलांच्या जीवनामध्ये या या समस्या आहे, या समस्यांना स्वामी तुझ्या चरणी अर्पित करतोय, मला आहे ना ह्याचा जो परिणाम हवा आहे तो उद्याच हवा आहे.
स्वामी माझ्या मुलांचा फोन माझ्याजवळ आला पाहिजे की आज माझं हे कार्य झालं आहे. तुम्ही स्वामींशी नक्कीच बोला, असा संवाद करा. पहा, होऊ शकतं जे अंतर्मनाने जर संवाद केला आणि स्वामींपर्यंत पोचला ना, तर दुसऱ्या दिवशी सकाळी तुमचं काम होऊ शकतं. ह्या अनुभव माझा स्वतःचा आहे. माझ्या मुलीकरता जीवनामध्ये हा मोठा अनुभव मला आलेला आहे. म्हणून तुम्ही सुद्धा आपली इच्छा स्वामींसमोर खूप जास्त मनापासून भरभरून सांगा. पहा, तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. नंतर 3-4 मिनटं स्वामींसमोर शांत रूपाने बसायचं आहे. आपली इच्छा पूर्ण सांगितल्यानंतर बिलकुल शांत होऊन बसायचं आहे. श्री स्वामी समर्थ एवढा म्हणत आपल्याला 3-4 मिनटं बसायचं आहे. स्वामींशी पाहायचं आहे. का बसायचं 4 मिनटानंतर? कारण की त्या 4 मिनिटामध्ये तुमच्या या कानात आवाज येईल, या तुमच्या अंतर्मनातून आवाज येईल, या तुमच्या डोक्यामधून ते विचार येतील की मला हे मार्ग अपनवायचा आहे, या माझं काम इतक्या दिवसामध्ये पूर्ण होईल. हा अनुभव घ्या. नक्कीच तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला संवाद केल्यावर तुमची इच्छा पूर्ण होताना दिसेल आणि असं वाटेल की नक्कीच आपण स्वामींसमोर बसून त्यांच्याशी संवाद करून राहिलो. एकदा हे आपल्या जीवनामध्ये करून पहा. अनुभव आला तर नक्कीच सांगा. मला मराठी बोलता येत नाही, बोलता बोलता चुकतं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.